Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, बातमीपत्र बार्शी.
नमस्कार, मी वंदना नवनाथ गायकवाड, या शाळेची इन्चार्ज मुख्याध्यापिका. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दत्तनगर गौडगाव येथे बालानंद मेळाव्याचे आयोजन केले होते. या बालानंद मेळाव्याचे उद्घाटन आपल्या गावच्या सरपंच सौ वैशाली पैकेकर वहिनी यांच्या हस्ते झाले. या आनंद बालमेळाव्यास गावातील सर्व प्रतिष्ठित व्यक्तींनी या बालानंद मेळाव्यामध्ये मुलांना प्रोत्साहन दिले. तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सदस्य, ग्रामपंचायतीचे शाळा सदस्य, अध्यक्ष या सर्वांनी ह्या बाल आनंद मेळाव्यामध्ये येऊन उपस्थिती दर्शवली. त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते आणि आनंद बाजार यशस्वी झाला केला त्याबद्दलही सगळ्यांचे.
बातम्यांसाठी संपर्क राहुल गुरव, 9689322503. चला तर मग आजच संपर्क साधा आपल्या भागातील बातम्यांसाठी.